सांगा बरं, या चित्रात काय दिसतंय? ओळखा बरं. बरोबर, त्यात एक पुस्तक आहे, एक डबा आहे, एक सँडविच. या सगळ्या वस्तू एखाद्या टेबलावर मांडल्या आणि वरून त्यांच्याकडे बघितलं तर आपल्याला त्यांचे आकार ओळखता येतील, हो की नाही? कोणते आकार दिसतायत तिथे? आयत, चौरस आणि त्रिकोण. या सगळ्यांना लांबी आहे. या सर्व आकृत्या बंदिस्त आहेत. बंदिस्त आकृत्यांना परिमिती असते. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती. परिमितीच्या साहाय्याने बंदिस्त आकृतीचे क्षेत्रफळ काढता येते. आता आपण थोड्या आकृत्यांची परिमिती काढूया. ए बी सी डी हा एक आयत आहे. येथे ए बी ची लांबी चार सेंटीमीटर दिलेली आहे. त्याच्या समोरच्या बाजूची डी सी ची लांबी दिलेली नाही. आयताच्या समोरासमोरच्या बाजूंची लांबी सारखीच असते, आठवतंय? म्हणजे डी सी पण झाली चार सेंटीमीटर. बी सी ची लांबी पाच सेंटीमीटर दिलेली आहे. मग ए डी किती झाली? बरोबर पाच सेंटीमीटरच झाली. आता आपण या सगळ्यांची बेरीज करूया. हम्म परिमिती बरोबर बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. या उदाहरणात परिमिती बरोबर चार अधिक पाच अधिक चार अधिक पाच बरोबर अठरा सेंटीमीटर. म्हणजे आपल्या ए बी सी डी या आयताची परिमिती झाली अठरा सेंटीमीटर. लहान बाजूला रुंदी असं म्हणतात. आता बघा सूत्र काय तयार झालं. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. याप्रमाणे आपल्या आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले पाच अधिक दोन गुणिले चार, म्हणजेच परिमिती बरोबर दहा सेंटीमीटर अधिक आठ सेंटीमीटर बरोबर अठरा सेंटीमीटर. आता आपल्या आजूबाजूच्या वस्तूंची लांबी आणि रुंदी मोजून त्यांची परिमिती आपल्याला सहज काढता येईल. एकदा करून बघूया. टीव्ही, कॉम्प्युटर, एखादं पुस्तक, शाळेचा डबा अशा आयताकृती वस्तूंची यादी करूया आणि मग त्यांची परिमिती काढूया.
चौरसाची परिमिती. हा बघा एक चौरस. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. म्हणजे इथे पी क्यू ची लांबी पाच सेंटीमीटर दिलेली आहे, तर मग क्यू आर, आर एस आणि एस पी ची लांबी किती? आता आपण या सर्व बाजूंची बेरीज करूया. चौरसाची परिमिती बरोबर सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज, म्हणजेच परिमिती बरोबर पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर वीस सेंटीमीटर. म्हणून पी क्यू आर एस या चौरसाची परिमिती वीस सेंटीमीटर आहे. हे सोपं करण्यासाठी आपण एक सूत्र पाहूया. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले पाच बरोबर वीस सेंटीमीटर. हे सूत्र वापरून आजूबाजूच्या चौरस आकाराच्या वस्तूंची परिमिती काढूया. चौरस टाईल, रुमाल, मिठाईचं खोकं, ट्रे असं काहीही चालेल. वस्तूंची एक यादी करा आणि त्यांची परिमिती काढा. त्रिकोणाची परिमिती. हा बघा एक त्रिकोण. ए बी या बाजूची लांबी चार सेंटीमीटर दिलेली आहे, तर बी सी ची आठ सेंटीमीटर आणि सी ए ची सहा सेंटीमीटर याची परिमिती काढूया. सूत्र बघा, त्रिकोणाची परिमिती बरोबर त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज. ह्या त्रिकोणाची परिमिती कशी काढायची बरं? त्याच्या सर्व बाजूंची बेरीज केली पाहिजे, म्हणजे चार अधिक आठ अधिक सहा बरोबर अठरा. म्हणून त्रिकोण ए बी सी ची परिमिती अठरा सेंटीमीटर. आता मला सांगा, आपल्या रोजच्या व्यवहारात आपण परिमिती कुठे कुठे वापरतो? नीट आठवून पहा. मी काही उदाहरण सांगू? समजा एखाद्या प्लॉटच्या भोवताली तारेचं कुंपण घालायचं असेल तर किती तार लागेल हे कसं कळणार? त्यासाठी आपल्याला त्या प्लॉटची परिमिती माहिती हवी. तसंच समजा आपण एखाद्या आयताकृती किंवा चौरसाकृती मैदानाला पायी चकरा मारल्या तर आपण एकूण किती अंतर चाललो हे कळायला पण त्या मैदानाची परिमिती माहिती हवी. ही यादी आणखी वाढवूया. कोणत्याही बंदिस्त आकृतीच्या बाह्य रेषेचे मोजमाप म्हणजे त्या आकृतीची परिमिती. आपण काय शिकलो? आकृत्यांना लांबी असते. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती. परिमितीच्या सहाय्याने कुंपणाला लागणारी तार, चौकट करण्यासाठी लागणारे लाकूड, कागद किंवा दोरा अशा वस्तू नक्की किती लागतील हे आपल्याला समजतं. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी. त्रिकोणाची परिमिती बरोबर त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज. स्वाध्याय. गाळलेल्या जागा भरून सूत्र पूर्ण करा.
टिंबटिंबची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. टिंबटिंबची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी. टिंबटिंबची परिमिती बरोबर आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज.